अरे उठा, ती बघा लोकांची माणसं कशी काम कना कना करते, ती कुशाल झोपताय घरात. आ झोपच निघत नाही डोळ्यातनं.
काल एकल्यानं गावात आणलं तेव्हा घरी झोपलीच होती की.
एकट्यानं गावात आणलं.
हा?
उठाव जरा, काम धंद्याचं काय तर बघावं, कामाचं राहून द्या, काय तर करावं. लोक काय काय नवीन नवीन करायला लागली, आपण पण काय तर करावं.
हाय की नवीन नवीन रातभर गुरु सुटते ती म्हणून रातचं बाहेर एकल्याला झोपवलं, सगळी घरात निवांत झोपलाय, रातभर झोपणार.
गुरु कोण सोडतंय का रातचं?
का माहिती, एकदा मस्त खोटी उपसून गेली, तिला ठोकली, तसं गाय वरकडीत निघून गेली, तिला आणून बांधली.
बर. बाहेर झोपायचं निमित्त आहे नुसतं तुमचं, वारं सुटतंय ना इशी सारखं.
आई इशी जाऊ दे, झोप लागा नाही चुकाट्याचं पोता कधी एकलाच बाहेर.
काय काय नवीन नवीन करायला लागली माणसं, कशी कशी वर निघायला लागली. आपली शंभरात माशी गुंडाळी आणि तिथंच निघायचंच नाही बाहेर.
सर्दी झाली का?
आ
सांगितलं नाही, गोळी पिळी दिली असती की एखादी.
कुठं आहे? हाय का सर्दी झाली काय? ती म्हण आहे एक म्हण.
असू दे, ठेवा तुमच्या पशीच. पाखरं पिकर राखाय गेलती का?
आता झाली, घाम दिसतोय का? नुसतं बोला येतंय तेवढं. उठा की जरा, जरा उठा, चला जाऊया कुठं तर फिरायला.
पाखरं राखाय गेलो घामी तू का?
ही रोज इथं घरातच घरातच घरातच. आ पैसे मग काय तर नवीन चालू करावं, काय तर उलाढाल करावी आपण पण जरा.
कशाची उलाढाल करते? नवीन चालू करावं, नवीन चालू करावं. हाय तर तुझ्याकडे दमकुले हा?
हाय ठीक आहे, ठीक आहे. बत्तीशे देऊ का पाडून तुम्हाला?
कोण घ्यायचं त्याला? फुकाडे बी घ्यायचं नाही.
मग कशाला म्हणताय या?
काय बी चालू कराय, कुठं जायला पैसा लागतो. ते आहे का?
पैशाचं काय तर, पैशाचं काय तर होईल.
काय होईल?
काय तर कुणाला तर मागितल्यावर देईलच की, कुणाला तर दया माया आल्यावर. आ मदत द्या म्हणायचं, उसनं द्या म्हणायचं, माघारी देतो म्हणायचं. आ
दिली मदत कोण एक रुपया दे ना.
अहो उसनं पासनं कोण तर दिल का नाही?
कोण द्यायचं आहे?
तुमची मित्र कुठे गेली?
तुझं म्हणले त्या दिवशी मित्रांनी बोलवायचं नाही, नुसतं खाया घालूस तर द्या सोडून सोडले. इथनं पुढं माझ्याकडे येऊ नका बाबा म्हणलं.
येऊ ना बाबा म्हणलं. आ किती वेळा मी तुम्हाला सांगितलं?
काय आतापर्यंत पार्टीचा दुसरा टप्पा झाला असता.
आवा किती वेळा मी तुम्हाला सांगितलं ही करायचं आहे, हे असं करूया तसं करूया. नाही, ही करायचं नाही, ती करायचं नाही.
काय करायचंय काय नेमकं करायचंय काय?
आ
हे करूया म्हणजे नेमकं काय करायचं?
काय तर आपल्याला काय तर व्यवसाय म्हणते, काय तर करावं. मला पण हातभार होईल, तुम्हाला पण होईल, मला पण काम होईल घरचं बघत बघत. आ ती नाही, चांगला विचार काय करायचं नाही. पोरांच्या शाळेत म्हणलं होतं सकाळी जावा, पोरं कुठल्या वर्गात कशी बसली ती, पुढं बसली ती का मागं बसली ती, ती सेमीनं अर्कनं म्हणते ती मला कळत नाही. जी चांगलं आहे त्याला बसवावं, जावं शाळेत. ती पण राहिलं कुठलंच नाही.
लागा सकाळ सकाळ जाऊ एक वज गवत झालं.
वजन आणलंय तुम्ही एकट्यानेच आणलंय. आम्ही काय काढू लागितलंय?
पिट्ट पडलंय माझं.
आम्ही काय काढू लागितलंच नाही तुम्हाला. हा
स्वतःच शरीर आहे की शाबुदी कसं ते झालंय डांबार. हो
आम्ही असतानाच आहे गोर, तुमच्या नाही डांबर डांबर झाले.
रागी होणार तो बाबा, कसे डांबार होत नाही.
डांबर गोरण काळ काय हे करायचं नाही, खायचं नाही. आपलं पोटा पाण्याचं बघा काहीतरी. हा
लागतंय तेवढं काम मी केलंय, उगा फिनी फिनी मायापाशी येऊन करायचं नको तू.
कामाचा विषय नाही, कामाचा विषय नाही इथं. इथं विषय कशाचा आहे? आपण काय तर करूया ही म्हणते मी तुम्हाला.
एक तर आपलं रानातलं घर, एखादं इथं कपड्याचं दुकान टाकायचं म्हणलं तर तुझ्या घरी कोण यायचे?
आवड असल्यास सवड कुठं पण निघती, दिल्लीत निघती, माहित आहे का? ज्याला आवडच नाही त्याला सवड कशाला काढता या?
सवड दिल्लीत निघते, दिल्लीतला माणूस आपल्या घरी कधी यायचा?
मन म्हणलंय, मन मन सांगितली या.
हा मन म्हणलंय मन मन.
इथं तर घोडं पेंड खाता या गटा गटा गटा.
इथं गोराला पेंड घालाय नाही आणि घोड्याला कुठनं चाराव? उठले दररोज किरकिर किरकिर.
मग काय ह्यातनं उठून बाहेर निघायचंच नाही, ह्यातच गोपटून बसायचं इथंच, ह्यातनं काय बघायला निघायचंच नाही. शून्यातनं जग निर्माण होत असतं, ध्यानात घ्या.
तुला एक मोठा भोपळा देतो,
आणि त्यात बसून मी जाती
तू त्यातनं जग निर्माण कर, किती करते बघतो.
भोपळा. इथं काय मी ती म्हातारी वाटली काय तुम्हाला? आ भोपळा
अगं करायचं पण दमधीर कुठला बी व्यवसाय करताना अगोदर पाया भक्कम करावा लागतो.
कपड्या
पाया भक्कम असला तर ती पुढे चालतं.
मी काय म्हणते, मी हीच करा आणि कपडे ती मी काय म्हणत नाही तुम्हाला.
मग
तुम्हाला जे कुठलं योग्य वाटेल त्यात आपल्या दोघाचा पण फायदा पडेल, आपल्याला कामच्या काम आणि त्यातनं आपल्याला चार पैसे पण मिळेल. ही मी म्हणते तुम्हाला, ही करूया काहीतरी. बघा की आजूबाजूची कशी करायला लागली ती, काय नसताना काय करून कशी वर निघली. तसंच आपण पण थोडं थोडं करत करत निघू पुढं, काय तर करू उलाढाल,
आपल्याकडे भांडवल एवढं आहे का?
काय तर बघायचं करायचं सगळं गोळा करून शिना.
काय सगळं गोळा करायचं? सगळं कोणाला गोळा करायचं?
काय 4 रुपये आपल्यापाशी असतील, आता 4 रुपये आपल्यापाशी नाही तर पण आपल्या काय 2 कालवडी आहेत त्या, त्यांना जर विकलं त्याचं 4 पैसे आपल्याला उभा होतील, त्याचं काय तर आपण पुढं वाढवत वाढवत जावं असं मी म्हणते तुम्हाला. आपल्यापाशी भांडवल नाही मला माहित आहे, पण काय तर केलं पाहिजे का नाही?
काय करूया आपण माहित आहे? कुक्कुट पालन करूया.
त्याला नाही लागतंय पैसे.
नाही बारकी जाळी मारू आपल्या घरा एवढी, त्यात 1000 पक्षी सोडायचं.
हा बर,
क्रॉच सोडायचं नाही तर गिर्राच सोडायचं.
ती परवडत नाही,
आणि ती महिन्यात 1.5 महिन्यात ही काय येत आहे.
परवडत नाही होती ती नका आपल्याला.
तुम्ही काय करणार, जे फायदा पडेल ते करा, बस विषय संपला. काय तुम्हाला दुसरं मी बोलत नाही आणि भांडत पण नाही. घरात लोटाय सुद्धा तसले किरसुनी आले, ती पुसाय सुद्धा आलंय तसलं, आणि पुसतोय कशानं कोबा फडक्यानं. अहो ती निरमा टाकून साबणानं कसा कसा घासतोया आणि ती वतून पुसायचं आलंय. आमच्या कधी आहे का बाप जन्मात माहिती आम्हाला की आणायचं आणि कसं आहे.
अहो मग त्याला शाळा शिकावं लागते हो. शाळा शिकलं मग ती नावं येते, ती जनरल नॉलेज येत खेड्यातलं.
आम्ही अंगठा बहादूर सगळ्याला भारी आहे, एवढं ध्यानात ठेवा.
हा, कोणी काय सही करा म्हणजे.
एवढंच येतं, दुसरं काय येत नाही, सारखं टोमणं हाणायचं.
अगं पण व्यवसाय तुला चालू करायचा आहे, सारखं घर बसल्या काम भेटावं पैसे असा कुठला व्यवसाय आहे की घरी बसून आपल्याला पैसे येणार आहेत?
मग सोड काय गेलं व्हायचं.
कुठं गावत्यात सांग, मी जाऊन हुडकून येतो याडा.
शेवटचं सांगतेय, परत मी काय सांगणार नाही. काय माझ्या बरोबरच्या पुरींचं सगळ्यांचं चांगलं आहे.
हा,
मला ह्यातनं बाहेर निघायचं आहे. मला काय तुम्ही करताय माहित नाही, फक्त मला काय तर कुठलं तर काम आणून काय तर चालू करून द्या, माझी मी घर बसल्या करते.
तुला इथनं बाहेर निघायचं, इथं दरवाजा आहे, निघ बाहेर.
मला ह्यातनं बाहेर निघायचं. कधी पण तुम्हाला चांगलं सांगू द्या, तुम्ही आडवच बोलता.
आता तू म्हणली मला ह्यातनं बाहेर निघायचं, मग दरवाजा आहे तिथं निघ बाहेर म्हणतोय की.
दरवाजा आहे तिथं निघ बाहेर.
घर बसल्या घर बसल्या घर बसल्या काय तुला असं आणून द्यावं, तू चार पैसे कमवत बसशील त्यात.
चांगलं तर काय बोला येत नाही. अहो पैशाचा विषय नाही, कामाचा विषय आहे.
मग
व्यवसाय काय तर चार
मग व्यवसाय हाय की गुरं हाकली ती जा शान उचलून टाकू करून देव.
ती गुरं नेऊन एका कुठं तर त्या दुधाला दर ना फिर निसती, त्याला काडी लावायची आहे, सांभाळत बसायचा. हाडाची काड झाली निसती. गुरं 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 गुरं. बघा कोण फुकाट घेताय का, देऊन टाका ती गुरं, नका तीन काय नका. वैताग आणून दिलाय त्या गुरानं.
अगं त्या गुरावर तर आजपर्यंत जगली आणि गुरं फुकाट इकून परत काय करते?
फुकाट जगली या, हाड ना हाड माझी कुठली आणि झाली ती पाक.
बरे कुठले होणी झाली ती तुझी झाली ती आमची शाबूत आहे ती काय?
तुम्ही मला बोलू नका, मला ती गुरं दारात नका येते. तुम्ही त्यांचं काय करताय काय नाही मला काय माहित नाही. मला फक्त ती गुरं दारात दिसली नाही ती पाहिजे. विषय संपला. आपल्याच्याला ती शान उचलणं होत नाही. तुम्ही काय करताय काय नाही मला माहित नाही.
काय करू, एक गडी लावा का मला?
एवढी आपली ऐपत नाही, तसलं बोलू नका मला. गडी लावा.
काय तुझ त्यालाच म्हणाय, तुझी तू वैरण टाक आण पैसे दे घे, तुझी तुझ बघ म्हणाय, आम्हाला रुपये देऊ नको. राहील की कोणतं?
झालं का एवढं बोलून?
आ
झालं का?
सगळे एका या बोकांनी लादून रे कमी बर. तुला व्यवसाय कुठला करायचा आहे की त्यात तुला काय चार पैसे राहतील, घर बसल्या काम भेटल. हा नाही तर शिवून क्लास लाव, तुझं शिव ब्लाऊज शिवायला.
ती नका मला, माझा मन आधीच गेलाय, अजून शिवून नाही ना माझं पाक हे मान घालव चला तुम्ही शिवून कलास.
मग काय तिकटा डंग टाकून देऊ का?
हा, चांगलं जर बोलायला गेलं की तिकटाचा डंक टाकून देऊ. झालं का विषय तुम्ही?
मग शेवाळ्याची मशीन आणून देऊ का?
आता पावसाळ्यात आपले कुणी केलते शेवाळ्या?
अरे मग तुला नेमका व्यवसाय तर काय करायचा आहे? लावले पिनी पिनी विचार कर मग मला सांग.
चालतंय.
नाही ते कालवा लावलाय सकाळपासून निसता माग. सांगत ती मला होत नाही आणि करायचं नाही.
कर बंद.